The goat gallery YouTube चॅनलवरती अतिशय टॉप क्वालिटीतला बिट्टल बोकड विक्रीसाठी आहे मित्रांनो. पाहू शकता, अतिशय जबरदस्त अशी क्वालिटी आहे मित्रांनो. त्याच्या कानाची लेंथ पाहू शकता, त्याचं रोमन नोज, त्याच्या अंगावरची चमक, त्याची बोन साईज, अतिशय टॉप क्वालिटीतलं पिल्लो आहे मित्रांनो. वय एक महिने आणि पंधरा दिवस आहे. वजन अठरा किलो आहे मित्रांनो. अतिशय जबरदस्त असं क्वालिटीतला पिल्लो आहे मित्रांनो. भविष्यात अतिशय टॉप क्वालिटीतला ब्रीडर होऊ शकतो. त्याच्या बापाची हाईट मित्रांनो बेचाळीस प्लस आहे. आदतमध्ये आहे मित्रांनो त्याचा बाप. त्याचं वजन सत्तर आदतमध्ये आहे. आईची हाईट अडतीस प्लस आहे. आई बाप दोन्हीसुद्धा अतिशय जबरदस्त आहे. त्याचा बाप आपण मित्रांनो शेवट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव अडतीस शहाण्णव. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, संपर्क करू शकता मित्रांनो. त्या बापाची क्वालिटी पाहू शकता. बापसुद्धा अतिशय जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो. पाहू शकता त्याची क्वालिटी, त्याच्या कानाची लेंथ पहा मित्रांनो त्याच्या बापाची, त्याचं बॉडी स्ट्रक्चर, त्याची बोन साईज अतिशय जबरदस्त क्वालिटीमधला त्याचा बाप आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, संपर्क करू शकता. धन्यवाद.